नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये 26 एप्रिल रोजी या ठिकाणी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत आणि या ठिकाणी संविधानिक मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क दिलेला आहे. आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनीही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाऊन घेऊ.
मी एडवोकेट सुभाष अशोकराव अंभोरे. आज Parbhani Loksabha मतदारसंघाचं वोटिंगचा दिवस होता. मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील, जिल्ह्यातील नागरिकांनी, लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी मतदान केलेलं आहे. तसेच मी सुद्धा आज दुपारी मतदान केलेलं आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या कष्टाने, मोठा संघर्ष करून तमाम भारतीयांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, जेणेकरून आपण आपले उमेदवार, आपले प्रतिनिधित्व, आपले प्रतिनिधी संसदेमध्ये पाठवून आपले न्याय हक्कासाठी आपले प्रतिनिधी त्यासाठी आपले प्रश्न मांडतील आणि आपल्याला न्याय हक्क मिळवून देतील, यासाठी आपण त्यांना निवडून देतो. म्हणून हा जो अधिकार आहे मौलिक अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे आणि हा अधिकार सहजासहजी नागरिकांना मिळालेला नाही आहे. म्हणून मी Parbhani Loksabha मतदारसंघातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपण घराबाहेर पडावे आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावे, 100% मतदान करण्याचा प्रयत्न करावे. जय हिंद.
ॲडव्होकेट सुभाष आंबोरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की प्रत्येक नागरिकांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा असं त्यांनी माध्यमाशी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा सचिव प्रमोद आंभोरे आहेत. त्यांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे आणि आवाहन केलेलं आहे की प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी मतदान करावं. काय सांगतात ते बघूया.
मी प्रमोद आंभोरे, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ जिल्हा सचिव. आज मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा मतदारसंघातील मतदान होत आहेत. Parbhani जिल्ह्यातील विविध ठिकाणी जे बूथ आहेत, जे मतदान केंद्र आहे, त्या केंद्रावर जाऊन अनेक लोकांनी मतदान केलेलं आहे. तरी राहिले सोडलेले जे मतदान करण्यासाठी राहिलेले आहेत त्यांनी सर्वांनी घराबाहेर येऊन आपल्या आपल्या बूथवर जाऊन मतदान करावे, मी असं लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने आवाहन करतो. मीही.